चर्चा केलेली आहे.
तुम्ही वाचता का सगळ्या गोष्टीला?
आता आपल्याला या वर्षाच्या धंद्याला फक्त 3 महिने शिल्लक राहिले आहेत, बरोबर? कसे विषय 3 महिने आपण लोटून घ्या, बरोबर? त्याच्यानंतर 3 महिन्यानंतर काय करायचं ते आपली संघटना मिटिंग घेईल आणि त्या संदर्भात आपण निर्णय घ्यायचा काय करायचा ते.
बरोबर.
परंतु तुम्हाला ठासून सांगतोय की शासनाच्या नियमाच्या बाह्य कोणी कामाचा करू नका.
बरोबर आहे.
कारण आपण ही संघटना याच्यासाठी उभी केलेली आहे की आपल्याला लिगली काम करायचं आहे, हे सर्वांनी समजून घ्या. आपल्याला आपल्या कारखान्यामध्ये काम करणारे जे वर्कर आहेत ते लिगलाइज कसे होतील, शासनाला त्यांच्याकडनं येणारा जो काही अनुदान असेल, जे काही त्यांना सुखसोयी असतील त्या आपल्या माध्यमातून किंबहुना श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून त्यांना कशा मिळतील, त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील हे आपणही पाहणं खूप गरजेचं आहे. भाऊ, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की जे वर्कर तुम्ही आता बांधाल त्यांना हे हिसाब करताना शेवटच्या याला शासनाचा कोणतरी प्रतिनिधी या हे होईल, मला वाटत नाही. त्याचं कारण सांगतोय, कारण प्रत्येक कामगाराला एकदा काम संपला ना त्याला कधी घरी जातोय असा होतोय, तो नुसता मागे लागतोय. त्याच्यानंतर तो घरी गेला ना का जसा पाऊस पडला का ते चालू होतोय आमच्याकडे यायचा. तुम्ही सांगत असाल तर आम्ही देणार नाही, आम्ही पण आता ते लगेच आम्ही मला वाटतं मे महिन्याच्या एंडिंगलाच आपल्याला मिटिंग घ्यावी लागेल, कारण द्यायचाच नाही ठरला तर मग आपल्याला कोणाचा तरी आधार घ्यायला लागेल ना. तो उद्या आपल्या घरी येऊन बसून राहील, रडत राहील, काय काय, त्याच्यापेक्षा आपण तहसीलदार कार्यालयामध्ये पाठवून द्यायचा का तिथे आपला निर्णय झाला, तिथे जा, तिथे तुला काय पूर्ण फुलाची मागणी मिळेल, बरोबर ना? तर तहसीलदार साहेबांच्या जर कायद्यामध्ये चौकटीमध्ये जर बसत असेल त्याला तालपत्री देण्याची, त्याला काय द्यायची ते देतील, नाही बसणार तो त्याचा तो बघेल, बरोबर? आपल्याला आता लिगली राहायचं या दृष्टिकोनाने सर्वांनी काम करा. दुसरी गोष्ट, खरी मिटिंग याच्यासाठी होती का वेट बिगारी जे विषय आहे तो आपल्याला आता बंद करायचा आहे, त्या विषयावर खूप चर्चा झाली. परंतु जे महत्त्वाचे 2 विषय होते, आरोग्य आणि शिक्षण, या विषयावर फक्त 0.5% चर्चा झाली असेल. आपल्याला त्याच्यावर पण जोर द्यावा लागेल की आपल्या कारखान्यामध्ये जर समजावा मुलं येत असतील तर त्यांना शिक्षणाचा लाभ कसा मिळेल, आपल्या कारखान्यामध्ये वयोवृद्ध माणसं असतील, लहान मुलं असतील तर त्याला आरोग्याची सेवा कशी मिळेल, हे आपला मालकांचा जिम्मेदारी आहे, हे सर्वांना करायचं आहे. नसेलच जमत आता तर बरेच जणांची तर आता मानसिकता हीच झालेली आहे की झंझटबाजी करण्यापेक्षा आपण आता मशनरी राहिले त्या मशनरी 2-2 3-3 मालक एकत्र येऊन पैसे काढून लोन करून घेऊ, ती जर पद्धत आपल्याला करायची ती करायला काय हरकत नाही. परंतु माझा आत्ताही तुमच्याकडे वैयक्तिक म्हणणं असं आहे, सर्वांना, शासनालाही, श्रमजीवी संघटनेलाही, मालकांनाही आणि कोकण विभागीय वीट उत्पादक संघटनेलाही, यांना सर्वांना एक विनंती अशी आहे की जर हे सर्व टाळके आपण एकत्र आलो आणि व्यवस्थितरित्या झाला तर मला नाही वाटत कुठे आपल्याला धंदे बंद करावे लागतील किंवा वाद होईल. माझी तर श्रमजीवी संघटनेला विनंती आहे, ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या कारखान्यामध्ये जाता, या सगळ्या पोलीस स्टेशनला जाताना विनंती आहे, आम्हालाही बोलवा ना.
हो, बरोबर आहे. तुम्हाला बोलवणार.
जर समजावा आमच्या संघटनेतला एखादा समजावा वीटभट्टी मालक चुकत असेल तर तुमच्या अगोदर आम्ही सांगू का साहेब याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. याच्यात काय होतं माहिती आहे का, कामगारांमध्ये पण आधी दहशत निर्माण झालेली आहे. आज जर आम्ही सांगितलं ना का आम्ही आता तुम्हाला पैसे द्यायचा, गणपतीला देणार नाही, दीपावलीला देणार नाही, नवरात्रीला देणार नाही, तर ते सैरावैरा होतील. हे तुम्हाला नाकारता येणार नाही कोणालाच, ते सैरावैरा होतील. म्हणून आपल्याला सगळ्या गोष्टी सांभाळून करायच्या आहेत. जोपर्यंत आपले कारखाने बंद होत नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट तुम्ही लगेच ओपनली करू नका कारखान्यामध्ये जाऊन, कारण कामगारामध्ये एकदा भीतीचा वातावरण निर्माण झाला ना तर मला माहिती आहे काय दशा होईल ती. म्हणून आपण मे महिन्यामध्ये पुन्हा एकदा श्रमजीवी संघटनेच्या विवेक भाऊंशी चर्चा करू, आपण एकत्र बसू, काय मार्ग करता येईल. जर आपल्याला जर श्रमजीवी संघटना मिळून जर आपल्याला जर वर्कर जर देत असतील तसाही मार्ग करू, जेणेकरून ज्या आपल्यावर लादलं जाते की तुम्ही आदिवासी बांधवांचं शोषण करता किंवा वेट बिगारी करी त्यांना काम करता, जो कारखाना मालक आहे त्यालाच माहिती आहे किती पापड लाटावे लागतात तिथं. त्याच्यामुळे आपल्याला आता पुढे भविष्यात लिगलीच काम करते हे दृष्टिकोनातून आपल्याला पुढे चालायचं आहे, ही सर्वांना विनंती करतोय. ठीक आहे.
बरोबर.